नमस्कार, सुप्रभात. मी शशिकांत मराठे, Kesaria Textile कंपनीच्या कुर्ती हाऊसमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, इथे तुम्हाला ज्या प्रकारची सायजेस हवी आहे, ज्या प्रकारची रेंज हवी, त्या प्रकारचं सर्व सायजेस तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन भेटणार आहे. आणि कुर्ती हाऊस का म्हटलं, त्याच्या मागे कारण आहे मित्रांनो की तुमची नजर जिथे जाणार आहे ना तिथे तुम्हाला आलिया, नायरा, स्ट्रेट कुर्ती, अम्ब्रेला स्टाईलमध्ये, फ्रॉक स्टाईलमध्ये अशा प्रकारचं कुर्तीचं कलेक्शन्स आहे. आणि एवढं कलेक्शन्स एकाच ठिकाणी असलं म्हणजे तुम्ही स्वतः समजू शकतात की हाऊस हा शब्द जो आहे, घर शब्द जो आहे तो एकदम परफेक्टली बसतो. तर आज आपण समर अकॉर्डिंग जे कलेक्शन्स आहे ते आपण सर्व पाहणार, कारण उन्हाळ्याला थोडा वेळ आहे, पण त्याची पूर्वतयारी आम्ही मित्रांनो आतापासूनच केलेली आहे आणि ते अकॉर्डिंग मी आज तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवणार आहे. बिग सायजेस तुम्हाला हवी आहे म्हणजे three X L, four X L, five X L, त्या सर्व प्रकारचे सायजेस तुम्हाला Kesaria Textile कंपनीच्या कुर्ती हाऊसमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मी वारंवार हाऊस शब्द वापरतो, तर तुम्ही लक्षात घ्या की ऑन टेबल लाईव्ह एवढं कलेक्शन तुम्हाला सुरतमध्ये Kesaria टेक्सटाईलच्या अलावा कुठेही पाहायला मिळणार नाही. लाखो प्रोडक्ट तुम्हाला, लाखो पीसेस तुम्हाला एकाच ठिकाणी लाईव्ह तुम्हाला मी दाखवतोय आणि अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला कुठेही भेटणार नाही. सुरुवात होते फक्त नव्याण्णव पासून आणि जशी आपण रेंज वाढवू, जशा प्रकारे आपण कलेक्शन वाढवू, त्या प्रकारे तुम्हाला वन बाय वन मी सर्व कलेक्शन दाखवणार आहे. तर सुरुवात करूया आणि माझी तुम्हाला विनंती मित्रांनो की व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा, बघा कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचं पॅटर्न राहणार आहे आणि कशा प्रकारचं आपण सर्व काही कलेक्शन्स आपण मॅनेज करू शकतो. तर इथे आपण सुरुवात तुम्हाला मी सांगितली फक्त नव्याण्णव पासून तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन्स भेटणार आहे. आणि समरची सुरुवात तुम्हाला मी अगोदर सांगितलं की कॉटन बेसमध्ये आपल्याकडे फारच सुंदर अशा प्रकारचं कुर्तीचं स्ट्रेट कुर्तीचं कलेक्शन्स आलं आहे. तुम्ही प्रिंट पाहू शकतात, बटन तुम्ही पाहू शकतात, गळा तुम्ही पाहू शकतात, स्लीव तुम्ही पाहू शकतात. म्हणजे ऑल इन वन व्हेरायटीज किंवा ऑल इन वन कलेक्शन्स तुम्हाला Kesaria Textile कंपनी प्रोव्हाइड करते. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर अशा प्रकारच्या स्ट्रेट कुर्तीच्या तुम्हाला फारच ब्युटिफुल अशा प्रकारचं कलेक्शन्स मित्रांनो मी तुम्हाला दाखवतोय. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. अशा प्रकारचे वन बाय वन तुम्हाला मी भरपूर असं आर्टिकल दाखवणार आहे आणि त्या आर्टिकलमधून जर तुम्हाला काही आवडत असेल तर प्लीज तुम्ही त्याच्यातनं चॉईसेस करा, तुम्ही त्याच्यातनं स्क्रीनशॉट घेऊ शकता. का? कारण आपल्याकडे अशा प्रकारची जी रेंज आहे ती तुम्हाला फारच पाहायला मिळेल. बघा आता तुम्ही पाहू शकतात की स्ट्रेट कुर्तीमध्ये साईड लायनर तुम्ही पाहणार आहे, कट दिलेला आहे आणि पूर्ण सिरोस्कीच्या तुम्हाला जी लायनिंग दिसते ती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला आलिया कट असो, नायरा कट असो, स्ट्रेट कुर्ती असो, तुम्हाला जशा प्रकारचे कलेक्शन हवे कुर्ती हाऊसमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि Kesaria Textile Company ही भारताची एकमेव अशी कंपनी मित्रांनो, जिथे तुम्हाला एकाच घरी एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन बघा आता तुम्ही पाहू शकता की अम्ब्रेला स्टाईलमध्ये आलिया कटमध्ये तुम्हाला हे पडणार आहे. सिरोस्कीचं सुंदर अशा प्रकारचं बेच लावलेलं आहे आणि फॅब्रिक जर बघितलं तर रिऑन फॅब्रिक हे तुम्हाला येणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला L M X L double X L ज्या प्रकारची सायझेस हवी, जेवढ्या डिझाईन्स हवे तेवढा तुम्हाला ऑन टेबल तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि इथे आपण बघू शकतो अशा प्रकारची जी रेंज आहे ती फारच आकर्षक अशा प्रकारची राहणार आहे. आणि तुम्हाला मी सर्व मिक्सअप कलेक्शन दाखवतोय, कारण समर अकॉर्डिंग हे अशा प्रकारचं कलेक्शन जे ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. बघा आता डॉबी मटेरियलवरती पूर्ण सुंदर अशा प्रकारचं एम्ब्रॉयडरी टचअप घेतलंय, क्रीम कलरचं पूर्ण वर्क घेतलंय आणि शेवटपर्यंत तुम्ही जर बघितलं तर अशा प्रकारचं पूर्ण भरलेलं तुम्हाला पूर्ण कुर्तीचं कलेक्शन इथे पाहायला मिळेल. मित्रांनो, हेतू एकच आहे की आपण जर पूर्वतयारी केली तर आपल्याला आपल्या ग्राहकांना जो प्रतिसाद भेटणार आहे, जो रिस्पॉन्स भेटणार आहे तो तुम्हाला त्याच्या अगोदर भेटणार आहे. कारण मी तुम्हाला सांगतो की बघा, मला आता तहान लागली आणि आता मी विहीर खोदेल तर मी अयशस्वी होणार आहे, पण तीच विहीर जर ऑलरेडी खोदलेली असेल तर मला फक्त बादली टाकून मला पाणी काढायचे आणि माझी तहान मला भागवायची. त्याच गोष्टींना लक्षात ठेवून आजचं हे पूर्ण कलेक्शन आहे. बघा तुम्ही पाहू शकतात कॅम्ब्रिक कॉटनवरती सुंदर अशा प्रकारचं वी नेकचा गळा घेतला आहे, एम्ब्रॉयडरी विथ मल्टी सिक्वेन्सचं काम घेतलंय आणि प्रिंट जर बघितली तर रोज फ्लावर मल्टी प्रिंटेड तुम्हाला हे कलेक्शन राहणार आहे आणि कॉटन बेस असल्यामुळे फारच कम्फर्टेबल अशा प्रकारचं हे फॅब्रिक आहे मित्रांनो. आणि याच्यात डिझाईन्स पॅटर्न्स तुम्हाला असंख्य पाहायला मिळणार आहे. आपण स्लीव जर बघितली तर सुद्धा एकदम प्रिंटेड कॉटनची येणार आहे आणि याच्यात डिझाईन्स पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळ्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन्स बघा, आता हे तुम्ही मसलिन फॅब्रिक पाहताय, फारच सुंदर अशा प्रकारचं सॉफ्टी बटन तुम्ही पाहू शकतात, याच्यावरती फॉईल प्रिंट घेतलंय आणि अशा प्रकारचं स्ट्रेट कुर्ती आलिया असो, नायरा असो किंवा डॉबी मटेरियलमध्ये असो, हे सर्व कलेक्शन आता सध्या तुमच्याकडनं तुमचे ग्राहक मागतील, पण त्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला तुमच्या दुकानात ऑलरेडी ठेवावं लागेल किंवा तुम्हाला मागवून प्रोसेस करून ठेवावे लागेल, कारण ग्राहकांची जी मागणी असते ती वेगवेगळी असते आणि त्या सर्व गोष्टींना लक्षात ठेवून आजचा हा व्हिडिओ मित्रांनो त्यासाठी स्पेशल आम्ही बनवलेला आहे. आणि कुर्तीमध्ये ह्या आमच्या कुर्ती हाऊसमध्ये तुम्हाला अशा प्रकारची हजारो पॅटर्न्स, हजारो कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा गोल्डन जरीमध्ये सुंदर अशा प्रकारचं नेक घेतलेला आहे आणि पॅटर्न किंवा फॅब्रिक बघितलं तर रिऑन फॅब्रिक हा कपड्यांचा राजा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं विविध पॅटर्न्स, विविध कलेक्शन्स आणि विविध तुम्हाला प्रिंटेड पाहायला मिळतील. तर मित्रांनो कलेक्शन्स कसं वाटलं, व्हिडिओ कसं वाटलं जरूर कळवा. आणि सर्वात मोठी गोष्ट की जर तुम्हाला अशा प्रकारची कलेक्शनची रिक्वायरमेंट असेल तर प्लीज Kesaria Textile कंपनीशी संपर्क करा. आणि जर तुम्हाला कोम्बोमध्ये अशा प्रकारचं पॅटर्न हवे, अशा प्रकारचे डिझाईन्स हवे आहे, तर एकापेक्षा एक ब्युटिफुल सुंदर अशा प्रकारचं स्ट्रेट कुर्तीचं कलेक्शन्स आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे. तर तुम्ही डायरेक्टली ऑर्डर करू शकता, नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. तुम्ही video calling, P D F link सर्व काही मागू शकतात, कारण ह्या सर्व सोयी मित्रांनो तुमच्यासाठीच आहे. आणि आपण जर पूर्वतयारी केली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. तर कलेक्शन्स नक्कीच आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, Kesaria Textile Company Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.